नमस्कार. कुणी व्यक्ती गेल्यानंतर त्यांच्या कर्जाचं काय होतं, म्हणजे ते फेडायची जबाबदारी नेमकी कुणावर येते, हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो, नाही का?
आणि तो खूप महत्वाचाही आहे.
हो. आज आपण याच थोड्या गुंतागुंतीच्या वाटणाऱ्या विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
अगदी. आणि विशेषतः भारतातील वारसा कायदे आहेत ना, म्हणजे हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 आणि भारतीय उत्तराधिकार कायदा 1925, हे याबद्दल काय सांगतात हे आपण आज समजून घेणार आहोत.
बरोबर.
कारण या कायद्यांमध्येच उत्तराधिकाऱ्यांच्या जबाबदारीची, काय म्हणतात त्याला, रूपरेषा स्पष्ट केली आहे.
हो, आणि आपली ही चर्चा अर्थातच आपल्याला जी काही कायदेशीर माहिती मिळाली आहे त्या नियमांवर आधारित आहे. आपला मुख्य उद्देश हा आहे की वारसांना कर्जाची जबाबदारी कधी येते, किती प्रमाणात येते आणि हो, कधी येत नाही, हे सगळ्यांना नीट समजावं. चला तर मग सुरुवात करूया का?
हो, नक्कीच. तर सगळ्यात आधी एक मूलभूत नियम आहे आणि तो खूप महत्वाचा आहे, तो लक्षात घेऊया. वारसदारांची जबाबदारी जी आहे ना, ती त्यांना मिळालेल्या किंवा वारसा हक्काने आलेल्या मालमत्तेच्या मूल्यापुरतीच मर्यादित असते.
अच्छा.
त्या पलीकडे जाऊन त्यांना स्वतःच्या खिशातून कर्ज फेडायची गरज नसते किंवा तशी सक्ती कायदा करत नाही.
अरे वा, म्हणजे हा खूप मोठा दिलासा आहे खरं तर. कारण अनेकांना वाटतं की अरे बापरे, कुटुंबावर मोठं संकट आलं आता. पण तसं नाहीये.
नाही नाही.
कायद्यानुसार वारसांना फक्त मिळालेल्या मालमत्तेपुरतंच कर्ज फेडायचं आहे. समजा एखाद्याला 50% हिस्सा मिळाला मालमत्तेत, तर जबाबदारी फक्त त्या 50%च्या किमती इतकीच येणार.
अगदी तसंच, बरोबर. आणि यात अजून एक गोष्ट महत्वाची ठरते, ती म्हणजे मालमत्तेचा प्रकार कोणता आहे.
मालमत्तेचा प्रकार म्हणजे?
म्हणजे ती वडिलोपार्जित आहे की स्वतः कमावलेली आहे. उदाहरणार्थ वडिलोपार्जित मालमत्ता असेल तर हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 आहे ना?
हो.
त्याच्या कलम 8 नुसार वारसदारांना, म्हणजे मुलगा, मुलगी, पत्नी, जे कोणी कायदेशीर वारस आहेत त्यांना त्या मालमत्तेच्या मूल्यापर्यंत कर्जाची जबाबदारी घ्यावी लागते.
अच्छा.
म्हणजे वडिलोपार्जित मालमत्तेवर जबाबदारी येते, पण तीही मालमत्तेच्या मूल्याइतकीच.
हो.
आणि जर मालमत्ता वडिलोपार्जित नसून समजा मृत व्यक्तीने स्वतः कमावलेली असेल तर, म्हणजे स्व-अधिग्रहित मालमत्ता, मग काय होतं? जबाबदारीत काही फरक पडतो?
हो, तिथे थोडा फरक आहे. म्हणजे जर त्या व्यक्तीने स्वतः कमावलेल्या मालमत्तेबद्दल मृत्यूपत्र म्हणजे विल केलेलं असेल आणि त्यात कर्जाबद्दल काही स्पष्टपणे लिहिलेलं असेल, तर वारसावर त्या मृत्यूपत्रानुसार जबाबदारी येते. पण इथे पुन्हा तीच अट, मालमत्तेच्या मूल्याच्या मर्यादेतच.
म्हणजे मृत्यूपत्रात जरी जास्त जबाबदारी लिहिली असली तरी मिळालेली मालमत्ता कमी किमतीची असेल तर जबाबदारी तेवढीच.
अगदी बरोबर.
आणि मृत्यूपत्र नसेल तर मग नियम थोडे वेगळे असू शकतात, सामान्य वारसा हक्काच्या कायद्यानुसार विभागणी होते.
समजलं. हे सगळं झालं मालमत्तेशी जुळलेल्या कर्जांबद्दल, जसं गृहकर्ज वगैरे. पण समजा कर्ज पूर्णपणे वैयक्तिक असेल तर?
जसं क्रेडिट कार्डचं बिल थकीत आहे किंवा पर्सनल लोन घेतलं होतं ज्याचा मालमत्तेशी थेट संबंध नाहीये, त्याचं काय?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि इथे बरेच गैरसमज असतात.
हो ना.
साधारणपणे अशी वैयक्तिक कर्ज जी मालमत्तेवर बोझा म्हणून नोंदवलेली नाहीत, ती वारसदारांना फेडावी लागत नाहीत.
बरोबर.
पण इथे एक पण आहे.
अच्छा, काय?
जोपर्यंत ते वारसदार मृत व्यक्तीची कोणतीही मालमत्ता वारसा हक्काने स्वीकारत नाहीत, तोपर्यंत जबाबदारी नाही.
ओके.
म्हणजे जर त्यांनी मालमत्ता स्वीकारली तर त्या मालमत्तेच्या मूल्याच्या मर्यादेत जबाबदारी येऊ शकते. पण समजा मालमत्ताच नसेल किंवा वारसांनी ती स्वीकारायला नकार दिला, तर मग वैयक्तिक कर्जाची जबाबदारी वारसांवर येत नाही.
म्हणजे हा जो एक मोठा गैरसमज आहे की सगळीच कर्ज आपोआप वारसांच्या डोक्यावर येतात, तो इथे दूर होतोय.
बरोबर.
मालमत्ता नसेल किंवा ती स्वीकारली नसेल तर वैयक्तिक कर्जाची जबाबदारी नाही आणि मालमत्ता स्वीकारली तर तिच्या मूल्यापुरतीच.
अगदी. आणि म्हणूनच मृत्यूपत्र असेल तर त्यात काय लिहिलंय हे खूप महत्वाचं ठरतं.
हो, त्याने गोष्टी स्पष्ट होतात.
बरोबर. मृत्यूपत्रामुळे अनेक गोष्टी स्पष्ट होतात. जबाबदारी कोणाची आणि किती हे ठरवणं सोपं होऊन जातं.
आता अजून एक गोष्ट, वारसदारांना आणखी एक पर्याय असतो असं मी ऐकलंय, ते वारसा हक्क नाकारू शकतात म्हणे.
हो, बरोबर आहे.
मग असं करून कर्जाची जबाबदारी पूर्णपणे टाळता येते का?
हो, त्यांना मालमत्ता स्वीकारण्यास नकार देण्याचा कायदेशीर अधिकार आहे आणि एकदा का मालमत्ता नाकारली की मग त्यासोबत येणारी जी काही कर्जाची जबाबदारी असेल ती सुद्धा आपोआप टळते. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, एकदा मालमत्ता नाकारली की मग त्या मालमत्तेवरचा हक्क पूर्णपणे सोडावा लागतो. नंतर विचार बदलता येत नाही.
म्हणजे तो निर्णय अंतिम असतो.
अच्छा.
हो, तो निर्णय अंतिम असतो, त्यामुळे खूप विचारपूर्वक घ्यावा लागतो. समजलं. याचाच अर्थ वारसा हक्क स्वीकारायचा की नाही हे ठरवण्याआधी त्या मालमत्तेवर काही कर्ज नाही ना याची खात्री करणं किती महत्त्वाचं आहे.
अगदी.
आणि एकूण सगळी आर्थिक परिस्थिती काय आहे याचा आढावा घेणं आणि गरज वाटल्यास एखाद्या कायदेतज्ञाचा सल्ला घेणं पण खूप फायद्याचं ठरू शकतं.
निश्चितच. हेच तर हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 आणि भारतीय उत्तराधिकार कायदा 1925 यांसाठी कायदे स्पष्ट करतात की तुमचे हक्क काय आहेत आणि तुमच्या जबाबदाऱ्या काय आहेत.
बरोबर.
कायदा जरी आपल्याला एक मार्गदर्शक तत्व देत असला तरी प्रत्येक केस वेगळी असते. मालमत्तेचं स्वरूप काय आहे, कर्जाची रक्कम किती आहे, वारसांची स्वतःची आर्थिक परिस्थिती काय आहे, या सगळ्या व्यावहारिक बाजू तपासूनच निर्णय घेणं शहाणपणाचं ठरतं.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण काय समजून घेतलं, मुख्य मुद्दे काय आहेत? पहिलं म्हणजे वारसादारांची जबाबदारी त्यांना मिळालेल्या मालमत्तेच्या मूल्यापुरतीच मर्यादित असते.
दुसरा मुद्दा, मालमत्तेचा प्रकार महत्वाचा आहे, वडिलोपार्जित की स्वकमाईची.
बरोबर.
तिसरं, मृत्यूपत्र असेल तर त्यातल्या तरतुदी महत्वाच्या ठरतात, पण इथेही मालमत्तेच्या मूल्याची मर्यादा आहेच.
हो.
चौथं म्हणजे वैयक्तिक कर्ज जी मालमत्तेशी जोडलेली नाहीत ती वारसांना तेव्हाच फेडावी लागतात जेव्हा ते मालमत्ता स्वीकारतात, आणि तेही मालमत्तेच्या किमतीच्या मर्यादेतच. मालमत्ता स्वीकारली नाही तर जबाबदारी नाही.
अगदी बरोबर सारांश सांगितलात.
आणि शेवटचा मुद्दा, वारसदार मालमत्ता स्वीकारायला नकार देऊन कर्जाची जबाबदारी टाळू शकतात.
हो, आणि इथे हे लक्षात घेण्यासारखं आहे की कायद्यानुसार वारसा हक्क आणि जबाबदारी या दोन्ही गोष्टी मालमत्तेशी जोडलेल्या आहेत. मालमत्ता नाही तर जबाबदारी नाही, हे साधं गणित आहे बहुतेकदा.
खरं आहे.
त्यामुळे मालमत्ता स्वीकारण्यापूर्वी किंवा नाकारण्यापूर्वी कर्जाची संपूर्ण माहिती घेणे आणि गरज पडल्यास कायदेशीर सल्ला घेणं किती महत्त्वाचं ठरतं हे पुन्हा एकदा अधोरेखित होतं.
बरोबर.
कायदा जरी स्पष्ट असला तरी व्यावहारिक बाजू तपासणं आवश्यक आहेच.
तर थोडक्यात सांगायचं तर वारसा कायद्यानुसार कर्जाची जबाबदारी ही मिळालेल्या मालमत्तेचा हिस्सा, मालमत्तेचा प्रकार आणि मृत्यूपत्रातील तरतुदींवर अवलंबून असते. हे सगळं तपासूनच निर्णय घ्यावा.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा म्हणजे कायदा जरी वारसांना जबाबदारीची स्पष्टता देत असला तरी मालमत्ता स्वीकारण्यापूर्वी किंवा नाकारण्यापूर्वी किती सखोल चौकशी करणं गरजेचं आहे, नाही का?
हो, नक्कीच.
कारण मालमत्तेसोबत कधीकधी अनपेक्षित जबाबदाऱ्या येतात.
हो.
त्यांची पूर्ण कल्पना असेल तर भविष्यातले अनेक कायदेशीर आणि आर्थिक त्रास सहज टाळता येतात. त्यामुळे कोणताही निर्णय घेण्याआधी पूर्ण माहिती घेणं हेच नेहमी सर्वोत्तम असतं.